श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित उदगिरी बालक मंदिर, श्री बालक मंदिर, आब्बा प्राथमिक विद्यालय, चौडेश्वरी प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमाने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तोगटवीर क्षत्रिय समाजाचे अध्यक्ष आनंद बडगंची हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून इंडियन आर्मीचे मेजर नागनाथ पाटील हे होते. या प्रसंगी दत्तात्रय बोल्लू, ॲडव्होकेट बशीर शेख, चौडेश्वरी तोगटवीर क्षत्रिय पतपेढीचे चेअरमन अरुण चिंता, युवक संघटनेचे अध्यक्ष प्रवीण चिल्ला, तोगटवीर क्षत्रिय सहकारी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर नारायण रंगम यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला समाजाचे सचिव नारायण बत्तुल, सचिव नागनाथ मायकुंटे, उद्योजक गिरीश अब्बा, शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अमर उदगिरी, सचिव सतीश पेरमाळ, खजिनदार विलास चिंता, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका विद्या शिंपी आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन रणजित सावंत यांनी तर आभार प्रदर्शन विश्वनाथ कंदी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतिभा कंदी, दिलीप फडतरे, शहाजी ठोंबरे, दीपिका रंगम, स्वाती चिंता, अनुराधा बिलगुडे, मनोज चिंता, भाग्यश्री मठपती, रश्मी तरोटे, अभिषेक गवासाणे, विनय कंदी, गोविंद पुडूर, गणेश कोंतम, संजीव उदगिरी, प्रकाश नगरे आदींनी परिश्रम घेतले.